आपलं नाव?
नमस्कार, मी गणेश घोडके.
तर P4मध्ये पहिल्या प्रेमाची पहिल्या परीमध्ये आपलं काय रोल होता, काय काय शकता होता?
P4मध्ये माझं एक वन ऑफ रूममेट्स असतो मी 4 जणांमध्ये. तो सगळ्यात छोटा असतो आणि थोडासा वियर्ड बिहेवियरचा असतो, थोडासा इमेच्युअर असतो.
आणि काय होता एक्सपिरियन्स शूटिंगच्या वेळेस?
शूटिंगचा एक्सपिरियन्स खूप मजेदार होता. म्हणजे जेव्हा आम्ही सकाळी आलो आणि सकाळी आल्यानंतर जेव्हा आम्ही शूट सुरू केलं हळूहळू, म्हणजे ऑब्व्हियसली जो आपला आमचा टायमिंग असतो त्यात थोडंसं तो उशिरा सुरू केलं, पण असं वाटलं की प्रॉपरली आम्ही ते शूट केलं. प्रत्येक वेगवेगळे अँगल लावले किंवा शूट करताना जी मजा घेतली आम्ही, की जो आम्ही सुरुवातीला 1 तास वगैरे रीडिंग केलं सगळ्यांना, म्हणजे ढवळे सरांना घेऊन आणि बाकी सगळे ॲक्टर होते, तर ती खूप मजा आली. आणि मला एवढे चांगले को आर्टिस्ट लाभले, त्यामुळं कदाचित इतकं चांगलं ते झालं माझा रोल.
फायनल आउटपुट कसा वाटला, म्हणजे फायनल फिल्म बघितल्यानंतर कसं वाटलं?
मस्त मस्त. म्हणजे फायनल आउटपुटचं मी जवळपास एक 3-4 वर्ष झाली वाट बघत होतो की कधी येते आणि कसं झालं असेल काम, कारण एक 3 वर्ष आधी सगळ्याच गोष्टी वेगळ्या होत्या. म्हणजे आमचा लुकसुद्धा वेगळा होता आणि प्रत्येक गोष्ट जस्ट आम्ही तेव्हा म्हणजे प्रत्येकजण लॉकडाऊनमधनं बाहेर आला होता आणि ते आम्ही शूट केलं होतं. नंतर ते कसं झालं असेल, काय झालं असेल, आणि ज्या सीन्समध्ये मी नव्हतो, म्हणजे ढवळे सरांचे दुसरे सीन असतील, म्हणजे त्यांची एक स्टोरी होती, नेमकं कसं ते स्टोरी टेलिंग झालं असेल हे एक एक्सायटेड होतो. पण जेव्हा बघितली आणि खूप मस्त, म्हणजे ती जर्नी होती त्या माणसाची, त्यामध्ये आम्ही सामील झालो आणि आमचं स्वतःचा एक वेगळा वाईब होता त्यामध्ये रूममेट्सचं सगळ्या. तर खूप म्हणजे जस्ट लाईक आम्ही नरेटर होतो त्या स्टोरीचं, ते बघून खूप प्राऊड फील झालं.